नमस्कार, माझं नाव अमित देशमुख, मी जालन्यावरनं आहे. अ, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एक वेबिनार अरेंज करण्यात आला होता Durva Education आणि dr.dnyaneshwarsakpal foundation यांच्या माध्यमातून. तो मी अटेंड केला होता आणि अ, सरांनी त्याच्यामध्ये विद्यार्थी समुपदेशन ही काळाची गरज आहे, ते कशा माध्यमातून आणि कुठल्या लेवलवरती आपण करू शकतो, त्या माध्यमातून समाजाचा आणि आपला दोघांचाही कशा पद्धतीनं फायदा आहे आणि कुठल्या प्रकारे आपलं योगदान समाजाला होऊ शकतं, विद्यार्थ्यांना होऊ शकतं, इनडायरेक्टली पालकांना पण होऊ शकतं, हे अ, त्या माध्यमातून मला समजलं. त्याच्यानंतर मी कोर्स जॉईन केला. तो कोर्स त्या कोर्समध्ये एकूण एकवीस व्हिडिओज होते आणि नियर अबाउट एक महिन्याच्या कालावधीमध्ये मी तो पूर्ण कोर्स कंप्लीट केला, ज्याच्या माध्यमातून मला स्वतःला खूप, खरंच खूप काही शिकायला मिळालं. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांना मानसिकरित्या मेंटली कसं हँडल करायचं आहे अ, हे सरांनी त्या व्हिडिओंच्या माध्यमातून, त्या कोर्सच्या माध्यमातून खूप छान पद्धतीने सांगितलं. मी याच्या आधी एवढ्या सोप्या भाषेमध्ये कुठल्याही कोर्समध्ये काही सांगितलंय असं मी तरी नाही बघितलं. हे फर्स्ट टाइम. त्यामुळे हॅट्स ऑफ you sir, खूप छान तुम्ही त्याच्यामध्ये खूप सोप्या पद्धतीने सांगितलं. दुसरी गोष्ट, समुपदेशन counseling ची गरज समाजाला, विद्यार्थी मित्रांना का बरं आहे आणि त्याची व्याप्ती किती आहे, त्याची डेप्थ किती आहे, हे सुद्धा मला त्याच्या माध्यमातून समजलं. तिसरी गोष्ट, सर ज्या पद्धतीने काही टेक्निक्स, काही ट्रिक्स आणि असे काही त्या कोर्समध्ये मांडणी केलेली आहे जेणेकरून ते फार इझिली कोणीही करू शकतो, कोणीही करू शकतो. तिसरी गोष्ट, जसं की ज्ञान काय आहे, शिक्षण काय आहे किंवा सक्सेस काय आहे, याच्या कॉन्सेप्ट्स ह्या अजूनही विद्यार्थ्यांना, पालकांना माहीत नाही आहेत, त्या क्लिअरच नाही आहेत त्यांच्यापुढे. तर त्याची क्लॅरिटी देण्याचं काम ह्या कोर्सच्या माध्यमातून डॉक्टर ज्ञानेश्वर सरांनी केलेलं आहे, जे की मला पण समजलं. मी जेव्हा विद्यार्थी होतो, म्हणजे तसं तर आपण विद्यार्थीच आहोत मरेपर्यंत, प्रत्येक माणूस हा विद्यार्थीच असतो, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा शिक्षण चालू होतं तेव्हा हे कॉन्सेप्ट्स तेव्हा तरी माझे तरी क्लिअर नव्हते, जे की आता झाले. आणि आता असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यांचे ते कॉन्सेप्ट्स क्लिअर होणं गरजेचं आहे.
पालकांचे पण. एवढं हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबरीनं पालकांचं जे काही विद्यार्थ्यांबद्दल व्ह्यूज आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी आहेत त्या कशा सॉल्व्ह करायच्या हे खूप सोप्या पद्धतीनं सरांनी ह्या कोर्सच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि thank you very much sir, तुम्ही खूप मोठं मिशन विजन घेऊन आज दुर्वा एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याच्याही बाहेर हे काम चालू आहे. Thank you very much sir. खूप गरज आहे समाजातल्या विद्यार्थ्यांना, कारण भरकटल्यासारखी अवस्था आज विद्यार्थ्यांची आहे हे आपण बघतोय. पेपरमध्ये, टी व्हीवरती न्यूज आज खूप वाईट पद्धतीच्या ऐकायला बघायला मिळतात. तर अशा या परिस्थितीमध्ये हे अशा पद्धतीचं counseling वगैरे अशा काही गोष्टी असतात हे खरोखरच फार कमी माहीत होतं लोकांना, अजूनही माहीत नाही आहे, पण आपल्या माध्यमातनं महाराष्ट्राला हळूहळू सगळ्या समजतंय आणि आमच्यापर्यंत ही गोष्ट आली, आम्ही त्याला ॲक्सेप्ट केलं आणि निश्चितच त्याला पुढं नेऊ. मी माझं स्वतःचं सुद्धा सेंटर लगेच सुरू करतोय जालन्यामध्ये. तर आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर का कोणी जालन्याचे पालक किंवा जालना जिल्ह्यातले पालक किंवा विद्यार्थी जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी निश्चित मला कॉन्टॅक्ट करा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six eight nine five five two two three three. आणि thank you very much sir, Dnyaneshwar sir, आपण ही मिशन चालू केलेलं आहे, याच्या आपल्यासोबत आम्ही सग सगळेजण आहोत. आपल्याकडून खूप काही गोष्टी भविष्यातही शिकायला मिळतील आणि आपण ज्या काही गोष्टी, ज्या काही मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे, करताय, तर खरोखरच कुठल्या शब्दामध्ये तुमचे आभार मानू मला समजत नाही. आणि अशा पद्धतीचं मित्रांनो ह्या ठिकाणी हे सर्टिफिकेट मला भेटलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. So thank you very much sir. Jai Hind, Jai Maharashtra.